संघ व दामोदरे ॲग्रो एल एल पी यांच्या संयुक्त विद्यमाने आरोहण या डिजिटल ॲप्लिकेशनचं या ठिकाणी आज आपण उद्घाटन करत आहोत. हे पाऊल म्हणजे द्राक्ष बागायतदारांना डिजिटल प्लॅ मार्केटिंगसाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करण्याची ही एक सुवर्ण संधी आपण उपलब्ध करत आहोत. सदर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून एप्रिल छाटणी असेल, ऑक्टोबर छाटणी असेल, त्याचं वेळापत्रक असेल, त्याचबरोबर रोजच्या हवामानाचा सल्ला असेल, त्याचबरोबर विविध तज्ज्ञांचं मार्गदर्शन, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे द्राक्षाचं मार्केटिंग. आणि या मार्केटिंगच्या माध्यमातून विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतली बाजारभाव आणि या सगळ्याला एकत्र करण्याचं एक वेगळ्या प्रकारचं डिजिटल मार्केटिंग प्लॅटफॉर्म या निमित्तानं आपण उपलब्ध करून देत आहोत. सदर मोबाईल, अँड्रॉइड तसेच ॲपल फोन याद्वारे प्ले स्टोअरवरून हे ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करून घेता येतं. तरी या सुवर्ण संधीचा सर्व द्राक्ष बागायतदार बंधूंनी या संधीचा लाभ घ्यावा अशी आपण सगळ्यांना विनंती करतो. त्याचं ती जी क्लिप आहे ती सुरू करावी अशी मी विनंती करतो.
आरोहण स्वतः बनणे शक्य आहे काय? हो, आरोहण एक डिजिटल प्लॅटफॉर्म ज्याद्वारे शेतकरी बांधवांना मिळणार पेरणीपासून ते काढणीपर्यंतचे सखोल मार्गदर्शन. इतकेच नाही तर पिकलेला माल देशाबाहेर आणि देशांतर्गत विकण्यासाठी विविध बाजार आणि व्यापारी यांच्याशी थेट संपर्क. आरोहण, ज्यामुळे होतील शेतकरी, शेती आणि मार्केट डिजिटल. नक्कीच होईल बळीराजाच्या समृद्धीचे आरोहण.
मी मान्यवरांना विनंती करतो, द्राक्ष बाजार संघाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव पवार यांनी या ॲप्लिकेशनचं या ठिकाणी उद्घाटन करावं. मान्यवर सर्वच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी हे उद्घाटन होत आहे.